नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका रंजक वळणावर आली आहे. सध्या मालिकेत अर्जुन मधुभाऊंच्या केसमध्ये प्रगती करताना दिसतोय. दहा दिवसातच या केसचा निकाल लावायचा आहे. अशातच मालिकेत एक पत्रकार परिषद दाखवण्यात आली होती. मात्र आता नेटकऱ्यांनी या पत्रकार परिषदेतील एक चूक दाखवली आहे. तर गेल्या काही महिन्यापासून मालिकेत कोर्टरूम ड्रामा सुरू आहे. यात अर्जुन आणि सायलीने साक्षीविरोधात अनेक पुरावे गोळा केले आहेत. कोर्टात साक्षीला चूक ठरवल्यानंतर साक्षीने वकील दामिनीसोबत एक पत्रकार परिषद घेतल्याचं दाखवण्यात आलं. यात पत्रकार परिषद असं लिहिल्याचा निळ्या रंगाचा एक फलक दिसतोय. त्यासोबत पत्रकार परिषदेत बोलणारी माणसं आणि समोरची मंडळी यामध्ये एक कॅमेरा दिसतो. अर्थात मालिकेसाठी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदा या खोट्या असतात, मात्र तरी त्यात थोडंफार खऱ्यासोबत सामर्थ्य दाखवणं गरजेचं असतं. मात्र ठरलं तर मग या मालिकेत ही पत्रकार परिषद दाखवताना एक मोठी चूक घडल्याचं पाहायला मिळते. तर मंडळी, कोणतीही पत्रकार परिषद घेताना अशा प्रकारे मागे बोर्ड लावला जात नाही, मात्र मालिकेत तो लावला आहे. त्यातही महत्त्वाचं म्हणजे पत्रकार परिषदेच्या सीनमध्ये प्रेस कॉन्फरन्स हे जे स्पेलिंग आहे तेच चुकलेलं आहे. त्यावरून नेटकरी आता मालिकेच्या प्रोडक्शन टीमला ट्रोल करत आहे. एक कॅमेरा आठ ब्रूम कॅमेरा असा मध्येच असेल असा प्रश्न कोणालाही का पडला नाही? प्रोडक्शनवाले इतके भारी आहेत की त्यांनी प्रेस कॉन्फरन्सची स्पेलिंगच चुकवली. असे कार्यक्रम डोकं बाजूला ठेवून पाहायचे असतात. प्रोडक्शनवाले जाऊ द्या, कलाकारांनाही याची स्पेलिंग कळाली नाही का, असे विविध प्रश्न सध्या नेटकरी उपस्थित करताना दिसत आहेत. दरम्यान ठरलं तर मग मालिकेतील हा पत्रकार परिषदेचा भाग एकोणीस जुलैला प्रसारित करण्यात आला होता. आता यावरून या मालिकेचे निर्माते आणि दिग्दर्शक ट्रोल होताना दिसत आहेत. तर ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा.